छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित, प्रशासन सज्ज, चोख बंदोबस्त, अफवांवरती विश्वास ठेवू नका, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे आवाहन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित आहे. प्रशासन सज्ज असून चोख बंदोबस्त लावण्यात आलाय. नागरिकांनी अफवांवरती विश्वास न ठेवता शांतता कायम राखावी व प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुलताबाद येथे केलंय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुलताबाद येथील औरंगजेब कबर सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करून आढावा घेतला. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, उपविभागीय पोलीस अधिकारी विनयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार स्वरूप कंकाळ, पुरातत्व विभागाचे राजेश वाकेकर तसेच सर्व मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते. खुलताबाद तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत पोलीस अधीक्षक राठोड यांनी सांगितलं की खुलताबाद येथे पुरेसा बंदोबस्त असून वरिष्ठ अधिकाऱ्यांसह तीस पोलीस, राज्य राखीव बल गटाची पन्नास जवानांची एक तुकडी, ऐंशी होमगार्ड यांचा त्यात समावेश आहे. सर्व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीची नोंद घेतली जात आहे. हा बंदोबस्त चोवीस तास असून संपूर्ण खुलताबाद परिसरामध्ये ड्रोन पेट्रोलिंगही केले जाते. पोलिसांच्या ड्रोन व्यतिरिक्त अन्य ड्रोनच्या उड्डाणांना बंदी आहे. याशिवाय पोलीस सोशल मीडियाबाबत अत्यंत दक्ष असून चुकीची माहिती अथवा भावना भडकावणाऱ्या मजकुरावरती सायबर सेलमार्फत लक्ष आहे. अशा वादग्रस्त पोस्ट शेअर करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय प्रत्येक गावातील पोलीस पाटलांनी त्यांच्यामार्फत ग्रामसुरक्षा ॲपवरती माहिती द्यावी. एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य तीन सहा शून्य शून्य असा ग्रामसुरक्षा ॲपचा क्रमांक आहे. शिवाय नागरिक एक एक दोन या क्रमांकावरही आपल्याकडील माहिती देऊ शकतात. आपल्या परिसरात शांतता राखणं हे आपलं कर्तव्य असून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं की गावामधील संशयास्पद व्यक्तींच्या हालचालीवरती लक्ष ठेवावं, त्याबाबत तात्काळ पोलिसांना सांगावं, सतर्क व सजग राहावं, गाव पातळीवरती माहिती देऊन ग्रामस्थांनाही माहिती देण्यास सांगावं, सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परस्परांशी संपर्क साधावा असंही त्यांनी सांगितलं. अफवांवरती विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावरही लक्ष ठेवावं, आक्षेपार्ह मेसेज पाठवले जात असल्याचं निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ग्रामपातळीवरील यंत्रणेला दिले.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आपणा सर्वांना विनम्र आव्हान आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपूर्णतः शांतता आहे, सुव्यवस्था आहे. आपण कुठल्याही विषयाच्या अनुषंगाने अफवा पसरू नका. अफवा जर कोणी पसरवत असतील तर तातडीनं पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांशी संपर्क करा, तालुका दंडाधिकारी कार्यालयाशी संपर्क करा. कुणाच्याही भावना दुखावल्या जातील, कुणाच्याही भावनेला ठेच पोचेल असे कुठलंही वक्तव्य किंवा प्रक्षोभक भाषण कुणीही करू नये. जर कुणी तसे करत असेल तर तातडीनं कृपा करून पोलीस स्टेशनला त्याची माहिती द्या.
जर कायदा कोणी हातात घेत असेल तर त्याच्याशी सक्तीनं शासन कायद्याच्या अनुषंगानं कारवाई करेल. कुणालाही याच्यातून सूट दिली जाणार नाहीये. पूर्ण दौलताबाद खुलताबाद परिसरामध्ये पूर्णपणे शांतता आहे, सुव्यवस्था आहे. कुणीही अफवा पसरू नये याची खबरदारी घ्यावी. बाहेरून काही मंडळी येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्यांच्यासाठी आम्ही प्रतिबंधात्मक आदेश काढलेले आहेत. इतरही काही प्रतिबंधात्मक आदेश काढलेले आहेत. दौलताबाद खुलताबाद परिसरामध्ये ड्रोन उडवण्यासाठी सुद्धा आम्ही बंदी घातलेली आहे. शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी सर्व प्रतिबंधात्मक पावलं उचललेली आहेत. सर्व संवेदनशील परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त महोदय, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचं अत्यंत बारकाईनं सर्व हालचालीवर लक्ष आहे. त्यामुळं सोशल मीडियावर सुद्धा कुठल्याही प्रकारची पोस्ट किंवा कुठलेही छायाचित्र ज्याने करून लोकांच्या भावना भडकतील असे कोणीही पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये. जर असं टाकण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाईल. जिल्ह्यातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, आपला जिल्हा अतिशय शांततामय मार्गाने प्रगती करत आहे, त्या प्रगतीच्या मार्गात अडथळा येणार नाही यासाठी सर्वांनी शासनाला, प्रशासनाला मदत करावी आणि आपल्या जिल्ह्यातील शांतता सुव्यवस्था अबाधित राखावी. धन्यवाद.
नागपूरच्या मधील दंगलीच्या पार्श्वभूमीवरती आता छत्रपती संभाजीनगर शहरात सतर्कतेचे आदेश पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिले असून शहरातील बंदोबस्तात वाढ केली आहे. तर अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलीस आयुक्तांनी सुद्धा केलंय. नागपूर शहरातील महाल परिसरात सोमवारी सायंकाळी दोन गटांमध्ये वाद झाला. वादातून दगडफेक तसेच वाहने जाळण्याची घटना घडली. पोलिसांनी एकूण सत्तर जणांना पकडलं. सध्या नागपूर शहरामधील परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मात्र अफवा होऊन इतर शहरात त्याचे परिणाम पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी छत्रपती संभाजीनगरातील पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना सतर्कतेचे आदेश दिले आहेत. तर संवेदनशील ठिकाणांवरती गस्त वाढवली असून रात्रीपासून शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये बंदोबस्त ठेवला आहे. पोलीस ठाण्याच्या प्रमुखांनी घडामोडीवरती बारकाईने नजर ठेवावी तसेच संवेदनशील भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा असेही आदेश दिले आहेत. तर गुन्हे शाखेच्या पथकांना गस्त वाढवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये, काही अनुचित प्रकार घडल्यास त्वरित पोलीस यंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असंही आवाहन केलं आहे. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवरती लक्ष ठेवलं जात असून अशांवरती कारवाई करण्याचा इशारा देखील आयुक्तांमार्फत देण्यात आला आहे.
देखिए, पंद्रह दिन से हमारी पुलिस छत्रपति संभाजीनगर की पूरी तरह से तैयार है और भले जो भी वाकया बाकी शहरों में हुआ हो, अपना शहर आने वालों दिनों में एक बहुत बड़ा इंडस्ट्रियल शहर करके उभर के आने वाला है. हमारे यहाँ पे बहुत बड़ी इन्वेस्टमेंट आने वाली है. उस साथ हमारे यहाँ पे शहर में ये टूरिस्ट कैपिटल ऑफ महाराष्ट्र है. काफ़ी सारे टूरिस्ट हमारे शहर में आते हैं और जिस तरह की शांति हमने बरकरार रखी हुई है, मुझे आशा है और यकीन है कि हमारे शहरवासी सब उसी तरह से बर्ताव करेंगे और हमारा रमज़ान महीना और हमारी रामनवमी और हमारे सभी त्यौहार अच्छी तरह से धूमधाम से मना के अच्छी तरह से शांति से पूरे हो जाएंगे.
सर, व्हाट्सएप फेसबुक पे कई लोग शरारती हरकतें करते हैं, ऐसी वीडियोस जो नहीं शेयर करना चाहिए लेकिन शेयर करते हैं, तो पुलिस का उनके ऊपर किस तरीके से नजर रखेगी?
देखिए, पंद्रह दिनों में हमने लगभग पाँच सौ के ऊपर जो पोस्ट है वो डिलीट कर दिए हैं. कुछ जो कंट्रोवर्शियल पोस्ट थे उसके ऊपर हमने ऑफेंसेस भी रजिस्टर किए हुए हैं. हम लोगों से अपील करते हैं कि पर्टिकुलरली जो यंग जनरेशन है वो खामखा भारत में कहीं पर भी कुछ भी कमेंट करता है, उसके ऊपर हमारे यहाँ पे वापस कमेंट हो जाता है. और व्हाट्सएप पे ग्रुप है, व्हाट्सएप के एडमिन की भी जिम्मेदारी है कि ऐसे हरकतें अपने ग्रुप में ना हो और जो गलत तरीके जो डी पी रखे जाते हैं, गलत तरीके से जो मैसेज फैलाए जाते हैं, उसके ऊपर हम नज़र रखे हुए हैं. हम लोग उसमें ऑफेंस रजिस्टर करेंगे और उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करेंगे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित ठेवण्यासाठी प्रशासन सज्ज असून चोख बंदोबस्त लावण्यात आलाय. नागरिकांनी अफवांवरती विश्वास न ठेवता शांतता कायम राखावी, असं आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी केलंय.
नमस्कार, मी doctor Vinay Kumar Rathod, S P Chhatrapati Sambhajinagar. आज काल जे छत्रपती संभाजीनगर व पर्यायाने महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण निर्माण झालं आहे त्या अनुषंगाने आपल्याशी हितगुज साधायला आलो आहे. खुलताबाद या ठिकाणी आम्ही चोवीस तास बंदोबस्त नेमलेला आहे. मुबलक प्रमाणात बंदोबस्त नेमलेला आहे, ज्यामध्ये लोकल पोलीस कॉम्पोनंट, त्याचबरोबर S R P F platoons, home guards, A S आयचे स्टाफ यांच्या माध्यमाने पूर्ण परिसर आणि गावात मुबलक प्रमाणात बंदोबस्त नेमले नेमण्यात आलेला आहे. आपल्या माध्यमाने मी हे सुद्धा सांगतो की या सदरच्या ठिकाणी सी सी टी व्हीचं मॉनिटरिंग कंटिन्युअसली चोवीस तास चालू आहे. ड्रोनचा उपयोग करून कुठेही असामाजिक तत्व काही दुष्कृत्य करत आहेत का यावर सुद्धा आमची कडी नजर आहे. मी आपल्या माध्यमाने पुन्हा एक विनंती करीन सर्व युवकांना व नागरिकांना की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशा अफवा या रील्स किंवा कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमाने पसरवू नका. त्याने नुकसान आपलंच होणार आहे, आपल्या समाजाचंच होणार आहे.
या माध्यमाने आपल्याला अजून एक माहिती मी देऊ इच्छितो की कोणत्याही प्रकारची माहिती आपल्याला पोलीस यंत्रणेला द्यायची असेल तर आपला ग्राम सुरक्षा ॲप याचा नंबर आपण नक्की वापरावा. त्याचा नंबर आहे one eight double zero two seven zero three six.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.